तर बेलवर सुटलेला माणूस हा बेताल वक्तव्य करू शकतो, सत्ताधाऱ्यांनी राऊतांना सुनावलंय. अक्षयच्या जबाबातील खुलासे समोर न येण्यासाठी चकमक करण्यात आली आणि याचा खुलासा योग्य वेळी करू असं राऊत म्हणाले.
माझी माहिती आहे, हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही भयंकर खुलासे केलेले आहेत. या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही खुलासे केलेले आहेत, ते समोर येऊ नये म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपवून टाकलं.
अत्याचारी, बलात्कारी, शोषित आणि लहान मुलांबरोबर गैरवर्तन करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. पण मला वाटतं याचं सूतक महाविकास आघाडीला पडले. घटना घडली त्यावेळेला ज्या भूमिकेत महाविकास आघाडी होती की तात्काळ फाशी दिली पाहिजे, आज एन्काउंटर झाल्यानंतर त्याचं राजकारण करण्याचं काम हे महाविकास आघाडी करते.